तर मंडळी चला, हे बघा, तीघ जण आहेत आतमध्ये. याच्यावर मावर परते बोलतं बघा, कसं काय परते ते दाखवते. याच्यावर कसं असते ऋषाली?
मित्रांनो, ही मशीन आहे मावरं बघायची, हे बघा. आणि या आहे ना ते मावरं पडतंय, पण पक्का नाही मावरं परी म्हणजे आपण नाही मारावं इथं.
पक्क नाही म्हणजे ते थोडा तरी पडतंय.
आणि यो पाणी आहे, 23 वाव पाणी आहे, म्हणजे खोल नाही, काय बोलतो त्याला, खोल, खोल, 23 वाव खोल आहे.
मावरं बघायच्या शोधामध्ये इथं बसलं दोन, तिथं दोन आत. हा. हे बघा, इथं सगळं जण बसलं, मंडळी रेडीच आहेत, कारण की मावरं उरतंय. टोवरात ना सुरमईचा प्रकार, त्याला टोवर बोलतात. मोठा असला का तो उरतंय पाण्यामध्ये. आता या वरती बसून मावरा बघताना. इथं बघा, कंट्री आहे समुद्रामध्ये. कंट्री जवळच आम्ही झूम केली.
गेली रे मित्र.
उठली नसती का परत ती?
बसली सावट.
बसली काय ती? काठबागरा होता.
काठबागरा.
अच्छा, काठबागराची सावट होती, ती बसली परत रिटर्न. तर मंडळी बघा, परत एक ते रुशेलचानच सावट दिसली, तर फास्ट फास्ट वरी चालवली बघा. बघा, ते साईडला दिसली, रुशेल हात करते बघ. सगळं जण पटापट रेडी आहेत. त्यांना दिसलेली सावट ती परत एकदा गायब झाली. आता परत ते वरती गेलं, असं ते वरती राहूनशी परफेक्ट दिसतंय.